Praise the Lord. Kalpana's Kitchenमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण रसमलाईची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलं. आपल्याला सर्वात आधी पनीर करून घ्यावं लागणार आहे. तर आपल्या 1 लिटर दूध मी घेणार आहे आणि भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलं, म्हणजे दूध खाली लागत नाही. आणि शिवाय हे स्टीलचं पण भांडं आहे, म्हणून आधी पाणी टाकून घ्यायचं. तर 1 लिटर दुधाचं आपण पनीर करून घेणार आहोत. तर इथे मी फुल क्रीम मिल्क घेतलेलं आहे. फुल फॅट असलेलंच दूध वापरायचं आहे. आता दुधाला उकळी आली की मग आपण व्हिनेगर आणि पाणी मिक्स असं घेतलेलं आहे. जर एक झाकण तुम्ही व्हिनेगर घेतलं तर तेवढंच तुम्ही पाणी घ्या. हे बघा, आता दुधाला उकळी आल्यानंतर आपण त्यात व्हिनेगर टाकूया. हे बघा, आता दुधाला उकळी यायला लागलेली आहे. आता थोडं थोडं व्हिनेगरचं पाणी केलेलं आपण ते टाकत राहायचं. आता पूर्ण झालं आहे. हे बघा, बघू शकता. हे बघा, पाणी वेगळं झालं आहे आणि पनीर वेगळं झालं. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं. असं एक भांडं ठेवायचं खाली आणि अशी चाळणी घेतलेली आहे मी. त्यावर एक सुती कपडा घ्यायचा आणि हे गाळून घ्यायचं सर्व. हे बघा, आता मी असं काढून घेते आधी. किती मस्त पनीर झाले बघा. आता याच्यावर आपल्याला थंड पाणी टाकून घ्यायचं. आता हे सर्व असं गोळा करून घ्यायचं कापड. आणि असं घट्ट पिळून घ्यायचं.
आणि असं पाणी निथळत ठेवायचं, कुठेतरी असं लटकून ठेवायचं. अशी गाठ मारून घ्यायची पक्की आणि लटकवून ठेवायचं असं, म्हणजे सगळं पाणी निथळून जातं. आता आपण हे निथळायला ठेवून देऊया. आपलं पनीर मस्त तयार झाले, बघू शकता तुम्ही. आता आपलं पनीर तयार झालं, हे आपण बाजूला ठेवूया आणि सर्वात आधी आपण दूध घेऊया. आता दूध आपण उकळत ठेवायचे. बघा, थोडंसं पाणी घ्यायचं आणि फुल फॅट क्रीम दूध घेतले मी. 1 लिटर दूध घेते मी. 1 लिटर दुधाचं आपण पनीर पण केलेलं आहे. आता हे 1 लिटर दूध आपल्याला उकळून घ्यायचं, छान आटवून घ्यायचं. आता दूध जर आटत आलं ना की मग आपण बाकीचं साहित्य घालणार आहोत. हे बघा, आता दूध उकळायला सुरू झाले. आपल्याला हे अजून कमी करायचे, आटवायचे. तर आता यात मी 1 वाटी साखर घेतली, आपली जेवणाच्या वाटीचं प्रमाण. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घेतलेत, पिस्ता, बदाम आणि काजू आणि वेलची पावडर घालणार आहोत आपण. आता यातले मी थोडे थोडे यात घालते आणि थोडे गार्निशिंगसाठी ठेवते. तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. इथे मी 2-2 चमचे घेतलेला आहे. तुम्हाला ऐच्छिक आहे, तुम्हाला किती टाकायचे त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता.
आणि थोडीशी वेलची पावडर अर्धा टेबलस्पून. इसेन्स टाकला तरीही चालेल. आता हे छान आपल्याला आटवून घ्यायचं. आता पनीरची प्रोसेस करायची आहे आपल्याला, तर मी हे छोट्या गॅसवर ठेवून देते, म्हणजे मग दूध आटत राहील आणि इकडे आपली दुसरी प्रोसेस पण होईल. आपल्याला पनीर किसून घ्यायचे बारीक छान. जे प्लेन मऊ गोळे करायचे आहेत आपल्याला, म्हणून बारीक किसून घेते. एकीकडे मी दूध पण आटवायला ठेवलेलं आहे मंद गॅसवर. भरपूर पनीर झाले 1 लिटर दुधामध्ये. हे बघा, आता अशा प्रकारे मी किसून घेतलं. मस्त पनीर झालेलं आहे. पनीरची रेसिपी पण झाली आता आपली. बघा किती सुंदर झाले. 1 लिटरमध्ये भरपूर होतं. आता यात आपल्याला बाइंडिंगसाठी 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर टाकायचं. तुम्ही मैदा पण घालू शकता. आता हे छान मळून घ्यायचं आणि याचे गोळे तयार करायचे. आधी मी पाणी ठेवते उकळायला, मग गोळे करूया. आता आपण हे मळून घेऊया. मी पाणी उकळायला ठेवलं आणि त्यामध्ये 1 वाटी साखर घातलेली आहे. त्यात आपल्याला याचे बॉल्स उकळून घ्यायचे. आता हे बघा, असं साईडला करायचं आणि या हाताच्या ह्या भागाने मऊ करून घ्यायचं. हे बघा, असं छान मऊ करून घ्यायचं आणि मग ह्याचे गोळे करून घ्यायचे. जोपर्यंत गोळा तयार होत नाही ना तोपर्यंत छान असं मळून घ्यायचं. आता याचे समान गोळे करून घ्यायचे.
छोटे छोटे केले तरी चालेल, मोठे केले तरीही चालेल, तुमच्या हिशोबाने. हे बघा, कुठेही क्रॅक्स दिसायला नाही पाहिजे. हे बघा, थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं अशा प्रकारे. आता मी सर्व बॉल्स तयार करून घेते. बघा, आता मी गोळे करून घेतलेत. आता आपल्याला बॉइल्ड वॉटरमध्ये हे टाकून द्यायचे. हे बघा, दूध पण आटत आहे. हे बघा, इकडे एकीकडे दूध ठेवलेलं आहे आणि हे आता पाणी उकळलं की यामध्ये आपल्याला एक एक बॉल सोडून द्यायचा. हे बघा, आता मी सोडते. आता 5 मिनटं आधी उकळून घेऊया. आता झाकण ठेवूया आणि 10 मिनटं उकळून घेऊया. हे बघा, मस्त बॉल्स फुललेले आहेत. आता आपल्याला हे थंड पाण्यात टाकून घ्यायचे. इथे मी बर्फ टाकून घेतला आहे, आईस क्यूब्स. त्यात 5-1 मिनटं ठेवून द्यायचं आहे आपल्याला आणि मग ह्याचं पाणी गाळून हाताने दाबून काढून घ्यायचं. हे बघा, आता दुधाला थोडंसं थिकनेस येण्यासाठी मी कस्टर्ड पावडर टाकते. गरम पाण्यात करून घ्यायचं, ते पातळ करून घ्यायचं गरम पाण्यात, सॉरी गरम दुधामध्ये करून घ्यायचं. आणि थोडासा फूड कलर पण घालते, थोडासा केशरी कलर घालते मी. आता एक उकळी आली की आपण गॅस बंद करूया. कलर पण छान दिसतो त्याच्यामुळे.
आता गॅस बंद करूया. आता बघा दूध छान गार झालेलं आहे, काढून घेते मी एका भांड्यात. आता याच्यामध्ये आपल्याला एक एक असं प्रेस करून टाकून द्यायचं, पाणी काढून टाकायचं. हे बघा आता सर्व गोळे मी टाकून घेतले. आता हे आपण 2-3 तास तरी 2-3 तास तरी फ्रीजमध्ये ठेवूया. थंड झाल्यावर मग सर्व करून दाखवते मी. बघा मस्त थंडगार झालेली आहे आपली रसमलाई मलाई. आता बघू आपण, आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आता याला थोडंसं गार्निशिंग करूया. बघा आपली थंडगार रसमलाई मस्त तयार आहे. अशा पद्धतीने करून बघा आणि जर ही रसमलाईची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि जर फेसबुक, इंस्टाग्रामवर असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.